शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता कडबाकुटी म्हणलं की फक्त हाय स्पीड आणि हाय स्पीड म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रोची मार्केट जॅम केलेली हाय स्पीड kadbakutti machine. Direct company ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या हाय स्पीड कडबाकुटी मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम करण्यासाठी उपयुक्त असलेल्या या हाय स्पीड kadbakutti machines Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या हायस्पीड कडबाकुटी मशीनचं संपूर्ण माहिती मिळवू शकता. पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुटी करून पहा. तर या ठिकाणी सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या हायस्पीड कडबाकुटी मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. सोडून घेतो. तर याला कन्व्हेअर बेल्ट आहे पाठीमागे, कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल टाकण्याची गरज नाही. तसेच चारा लहान मोठा करण्यासाठी याला दोन गिअर आहेत, अर्धा इंच एक इंच पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही चाऱ्याची साईज करू शकता. तसेच खाली तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगचे मोटर आहे याला. कटिंगसाठी चार ब्लेड आहेत हाय कार्बन स्टीलचे, ज्याला दोन्ही बाजूने धार आहे. तर एक साईड खराब झाली दुसरी बाजू पलटून टाकून वापरू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी ही हायस्पीड कडबाकुटी मशीन आहे. चाऱ्याची साईज बघू शकता, ओला आणि सुका दोन्ही प्रकारच्या चाऱ्याची साईज तुम्हाला कंट्रोल करता येते. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकताय. एकदम क्लोज कंट्रोल चाऱ्याचं तुम्हाला या हायस्पीड कडबाकुटी मशीनच्या माध्यमातून मिळतंय. तर सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं मॅन्युफॅक्चरिंग आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस या नंबरला संपर्क केल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा.